तांड्यातील सर्व पालक त्यांच आणि त्यांचे पाल्य आणि या दोन्ही शाळांमधील विद्यार्थ्यांचं सर्वप्रथम मी मनापासून अभिनंदन करतो. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. आपण त्यांच्या समान व्हावे हाची सापडे बोध खरा, हाची सापडे बोध खरा. मित्रांनो, उद्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि त्या पार्श्वभूमीवर विचारांचा जागर आमच्या माने सरांनी, सर्व विद्यार्थ्यांनी आणि त्यांना सहयोग देणारे गुरुजन, पालक, खरोखरच मी जेव्हा इथं आलो काय बोलावं सुचत नाही. बोलण्यासारखं खूप आहे मित्रांनो, खूप आहे. खूप गोष्टी मला या ठिकाणी शिकायला मिळाल्या. आज या ठाकरवाडी शाळेमध्ये हे उपक्रम जेव्हा मी ऐकले आणि प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं तेव्हा खरोखर मंत्रमुग्ध होऊन गेलो, निशब्द होऊन गेलो की विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थ्यांना कसं शिकवावं, कसं घडवावं, व्यक्तिमत्व विकासाचा असा एकही पल पैलू उपक्रम राबवताना त्यांनी सोडलेला नाहीये. अगदी बारीक सारीक पैलू लक्षात घेऊन उपक्रम या शाळेमध्ये राबवले जात आहेत. ते ऐकल्यानंतर सांगावंसं वाटतं, जगा याचे जगी कसे जगूनिया दाखविले, जगा याचे जगी कसे जगूनिया दाखविले, एका एका परिपाठे एका एका संस्कारात उभे जीवन राहिले, एका एका संस्कारात उभे जीवन राहिले. आता मित्रांनो, बालमित्रांनो, मी तुमच्याकडे वळणार आहे. जेव्हा मी ठाकरवाडीतल्या आज माने सरांच्याकडं ही सगळे विद्यार्थी मित्र मला पहिल्यांदा भेटले त्यावेळेला मुलांचा उत्साह बघितला. मित्रांनो, एकशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास करून ही मित्र तुम्हाला भेटण्यासाठी आलेली आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. हा उत्साह पाहिल्यानंतर आम्ही संवादाला सुरुवात केली. मित्रांनो, आज इथं जमलेल्या प्रत्येकाला मी काही गोष्टी सांगू इच्छितो. जगद्गुरु तुकोबाराय सांगून गेलेत, जे जे आपणासी ठावे ते ते इतरांसी सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन. ज्ञान हे दिल्याने वाढते, मित्रांनो, संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, ना गुणी गुणिनम वेत्ती गुणी गुणिषु मत्सरी गुणी गुणम च रागी च विरल सरलोचनः. या संस्कृत सुभाषिताचा अर्थ असा आहे मित्रांनो, प्रत्येक ऐका, प्रत्येक विद्यार्थ्यांनी ऐका, प्रत्येक विद्यार्थी हा कलागुणांनी परिपूर्ण असतोच असं नाही. आज हा तुमच्यासाठी बाल मेळावा आहे मित्रांनो. यामधून तुम्हाला बरंच काही शिकायला मिळणार आहे. जो गुण तुमच्यामध्ये नाही तो तुमच्या या मित्रामध्ये, मैत्रिणीमध्ये तुम्हाला बघायचा आहे, शोधायचा आहे. जे जे आपल्यामध्ये नाही ते चांगलं जे असेल ते घ्यायचं, वाईट असेल ते सोडून द्यायचं. मित्रांनो, बरंच काही सांगण्यासारखं आहे. आज तुमचे गुरुजन तुमच्यासाठी अतोनात कष्ट घेतायत, मी माझ्या डोळ्यांनी बघतोय आणि ही त्यांची धडपड पाहिल्यानंतर, तुमच्यासाठी जे उपक्रम राबवतायत ते पाहिल्यानंतर खरोखर त्यांची ही धडपड पाहिल्यानंतर एकच वाक्य सांगावंसं वाटतं की हे गुरुजन तुमच्यासाठी जे राबतायत, विद्यार्थी देवो भव, विद्यार्थी हा देव व्हावा या संकल्पनेनं ही सगळी गुरुजन मंडळी कार्यरत आहेत. मित्रांनो, जास्त वेळ तुम्हाला जास्त बोर करणार नाहीये मी, पण एक दोन गोष्टी आवर्जून सांगू इच्छितो. मित्रांनो, जखमांवरती मलम लाविले आई संज्ञेचे, जखमांवरती मलम लाविले आई संज्ञेचे, अलगद आले भरून सारे घाव अंतरीचे, असे हे दैवत ममतेचे पहाना मंदिर हृदयीचे. एकच आता दैवत माना मनी माऊलीचे, संस्काराने जिने घडविले दर्शन स्वप्नांचे, असे हे दैवत ममतेचे पहाना मंदिर हृदयीचे. मित्रांनो, आपल्या आई वडिलांना कधीही विसरू नका, गुरुजनांना कधीही विसरू नका. आणि मित्रांनो, पुस्तक पुस्तक तुम्हाला खूप काही शिकवणार आहे. तुम्हाला ज्ञान मिळवायचंय, ज्ञानाआधी ज्ञानार्जन करायचंय आणि नंतर जेव्हा तुम्ही आमच्या वयाचे व्हाल तेव्हा आमच्यासारखं तुम्हाला ज्ञानदान करायचंय. आधी मिळवायचंय आणि नंतर हात असा ठेवून तुम्हाला ते द्यायचंय. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, देणाऱ्याचे हात घ्यावे. मित्रांनो, पुस्तकं काय सांगतात ऐका, सगळ्यांनी लक्षात ठेवा. पुस्तकं तुम्हाला दोन प्रकारे विनवतायत. पुस्तकांचं म्हणणं काय, पुस्तकं प्रत्येकाजवळ आहेत पण पुस्तकं तुमच्याशी बोलतात. काय सांगतायत? पुस्तकस्थान तू या विद्या परहस्ते गतम धनम कार्यकाले समुत्पन्ने नसा विद्या न तद्धनम. याचा अर्थ असा आहे मित्रांनो, पुस्तकात बरंच काही लिहिलेलं आहे, विद्या आहे, धन आहे, पण कधी ते वाचलं तर तुम्हाला ते मिळणार आहे. त्यामुळं वाचनाची आवड, वाचनाची गोडी ही तुम्हाला लागली पाहिजे. आणि पुस्तकात छापलेलं हे अक्षरधन हे कसं आहे मित्रांनो, आपलाच पैसा आपण आपल्या मित्राला उधार उसनवारीनी दिलेला आहे, पण आपल्याला जेव्हा पैशाची गरज लागेल तेव्हा उधार दिलेला पैसा जसा आपल्याला वेळेवर उपलब्ध होत नाही, त्या पद्धतीने मित्रांनो पुस्तकात जे लिहिलेलं आहे ते स्वतः वाचल्याशिवाय ते तुमच्या उपयोगाला येणार नाही. आणि दुसरं पुस्तक तुमच्याशी असं सांगताय, तैला द्रक्षे जला द्रक्षे रक्षे शिथिल बंधनात, तैला द्रक्षे जला द्रक्षेत रक्षेत शिथिल बंधनात, मूर्ख हस्तेन दातव्यम एवं वदती पुस्तकम. काय सांगतायत पुस्तकं? तुमच्याकडे सगळ्यांकडे पुस्तकं आहेत. पुस्तकं कशी ठेवायची? अत्यंत टापटीप ठेवा मित्रांनो. पुस्तकाला तेलापासून, तेलाचे डाग त्याच्यावर पाडू नका, पाण्या पाण्यापासून पुस्तकाचं नुकसान होऊ देऊ नका आणि पुस्तकाची बांधणी खिळखिळी होऊ देऊ नका. तैलाद रक्षेत जलाद रक्षेत रक्षेत शिथिल बंधनात आणि मूर्ख हस्तेन दातव्यम. मूर्खाच्या हाती, मूर्ख या ठिकाणी आपण अडाणी अज्ञानी असा घेऊयात. मूर्ख हस्तेन दातव्यम एवं वदती पुस्तकम. मित्रांनो, खूप काही शिकण्यासारखं आहे, खूप खूप मोठे व्हा. मी आता जास्त तुमच्याशी वेळ घेत नाहीये, मला माहिती आहे आपल्याला बराच वेळ झालेला आहे, पण काही गोष्टी या निमित्तानं सांगू इच्छितो. त्या म्हणजे खरं तुमचं शिक्षण हे शालेय शिक्षण संपल्यानंतर सुरू होतं. आता मित्रांनो काय होतंय, गुरुजन तुम्हाला शिकवतात, बरोबर आहे? पहिली, दुसरी, तिसरी, चौथी सगळा अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण करता. वार्षिक परीक्षेच्या वेळेला तुमची परीक्षा घेतली जाते, बरोबर? पण जेव्हा शालेय शिक्षण पूर्ण करून तुम्ही जीवनाच्या पाठशाळेत दाखल होणार आहात तेव्हा मित्रांनो आधी पदोपदी प्रत्येक पावलावर वागायचं कसं, चालायचं कसं, बोलायचं कसं, या सगळ्या गोष्टींमध्ये आधी तुमची परीक्षा घेतली जाणार आहे आणि नंतर तुम्हाला धडा शिकवला जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आयुष्यभर विद्यार्थी राहण्याचा प्रयत्न करा आणि शिक्षणाचं महत्त्व जाणून जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन. आणि सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि आई क्रांतीज्योतीची एक कविता आपल्यासमोर ठेवून माझं मनोगत थांबवतो.
स्टॉप करून घेऊ.
तत्पूर्वी.